गुड मॉर्निंग आणि नमस्कार सर्वांना. तर हा व्लॉग आहे संडेचा आणि संडेच्या सकाळ सकाळ तुम्ही पाहिलात की क किसान कनेक्टमधून आम्ही ऑर्डर केलेल्या भाज्या अशा वीकली आठ दहा दिवसांनी आम्ही ऑनलाईन अशा भाज्या कधी कधी मागवतो किसान कनेक्टमधून, नाहीतर कधी कधी मी ऑफलाईन मार्केटमधूनच भाज्या घेते जी मला आवडतील अशा. आणि क्लिनिंग तर रेग्युलरचीच होते, पण ही घराची डीप क्लिनिंग आहे ती संडेलाच होते. आणि दोघांनी कसं एकत्र मिळून वगैरे कामं केली आणि बोलून कामं केली, मेन म्हणजे वाटून कामं केली तर ती कामं खूपच अगदी सोपी होतात. तसं माझ्याही बाबतीत तसंच आहे. माझ्याकडे मी मोठी कामं मीच करते आणि माझ्याकडे कोणत्याही कामाला बाई नाही आहे. कपडेसुद्धा मी हातानेच धुते आणि हाताने धुतल्यानंतर ते फक्त ड्रायरला लावते. बाकी मशीनमध्ये कर्टन्स आणि बेडशीट वगैरे धुतल्या जातात आणि सुकवण्याचं काम आहे ते हेच करतात आणि परत घडी घालून ठेवण्याचं कामसुद्धा हेच करतात. बाकी फ्लोरिंग क्लिनिंग वगैरे सगळं सगळं हेच करतात. त्यामुळे आमच्याकडे कामं अशी छोटी छोटी डिवाईड झालेली आहेत. आणि हो, क्लिनिंगच्या बाबतीमध्ये स्वरचाही हिस्सा आहे, स्वरही आम्हाला क्लिनिंगमध्ये मदत करतो. तर मग क्लिनिंग वगैरे सर्व झाली, देवपूजा वगैरे सर्व झाली. त्याच्यानंतर मग मी नाश्ता बनवायला घेतला. पोहे बनवते मी इथे, कारण की मला आज वेगळा नाश्ता बनवायचा होता, पण मग पीठ वगैरे पण मी रेडी केलं नव्हतं इडलीचं वगैरे. मग म्हटलं स्वरच्या आवडचे पो आवडीचे पोहेच बनवूया. आणि रेग्युलरचे जे आठवड्याचे दिवस असतात ना, त्याच्यामध्ये ऑफिस वगैरे असल्यानंतर परत स्वरचं स्कूलसुद्धा असतं सकाळचं, खूपच घाई गडबड होऊन जाते. आणि मग संडेला कसं स्पेशल असं काहीतरी बनवायचं असतं, म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी, जेवणासाठी, प्लस येणाऱ्या वीकसाठी, पूर्ण आठवड्यासाठी काहीतरी स्नॅक्स बनवून ठेवायचं असतं, काहीतरी स्वीट बनवायचं असतं. खूप सारी कामं असतात आणि म्हणजे डोक्यामध्ये सर्वांचं नियोजन केलेलं असतं आणि त्याप्रमाणेच मग माझं चालू असतं स्टेप बाय स्टेप. पण आज ना थोडं गडबड झाली, कारण की मी ऑफिसमधून येतानाच सॅटर्डे नाईटला वगैरे ज्या माझ्या मावशी आहेत, फ्रेंड आहेत मावशी म्हणजे मच्छीवाल्या, त्यांच्याकडून मी फिश घेऊन येते. पण काल नव्हतं, त्याच्यामुळे मग मला ना सकाळी आता नाश्ता वगैरे सर्व केल्यानंतर मला जावं लागणार आहे मार्केटला. मला तर फारसे पोहे नाही आवडत, पण त्याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची टाकलेली असते आणि वरतून लिंबू पिळलेला असतो ना, ते पोहे मी आवडीनेच खाते. आणि बटाटा मेन टाकलेला असतो, प शेंगदाणे स्किप करून. तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पोहे गरम गरम आणि चहा, गरम गरम भजी आणि चहा खूप छान वाटतं खायला.
तर इथे आमचा सर्वांचा नाश्तासुद्धा करून झाला आणि स्वरचा सोबतच अभ्याससुद्धा चालू होता. तर अभ्यास करतानाच मी त्याला मध्येच पोहे आणि चहा दिला. तर आपली कामं काही संपतच नाही, कितीही करा संपतच नाही. आणि भांडी तर अशी होतात त्याचं प्रमाण विचारूच नका. तर इथे झालं आता चहा नाश्ता बनवला त्याची आणि नाश्ता केलेल्याची भांडी पहिले मी आवरून घेतली.
मग कसं बेसिंग
क्लीन असेल तर मग पुढची कामं करताना आणि पुढचं काही बनवायचं असेल तर अडचण नको त्याच्यामुळे. तर मग मी ते आता पटापट भांडी आवरून घेतली आणि तोपर्यंत ती भांडी सुकूनसुद्धा जातात. आणि मग मी ज्या ज्यावेळी नाश्ता बनवत किंवा जेवण बनवत ती भांडी पटकन आवरून टाकते आणि त्याचबरोबर बेसिंगसुद्धा क्लीन करून टाकते. त्याचा मी स्पंज वेगळा ठेवलेला आहे आणि ज्यावेळी भांडी घासणार त्याचाही स्पंज वेगळा आहे, ह्या ला व्हाईट बॉक्समध्ये आहे आणि तोसुद्धा मी प्रत्येक वेळी क्लीन करून ठेवत असते. म्हणजे किचन समोर म्हणजे बेसिंगच्या समोर दिसायलासुद्धा छान दिसतं. भांडी घासण्याचा जो स्पंज आहे ना तो वेळोवेळी आपण पूर्णपणे पाण्याखाली निचळून घेतला म्हणजे धुवून घेतला की त्याला स्मेलसुद्धा येत नाही अन्नाचा आणि क्लीन राहतो आणि बॉक्समध्ये ठेवल्यामुळे तो समोर दिसायलासुद्धा छान वाटतो. आणि किचनमध्ये म्हणजे किचनच्या ओट्यावरती वगैरे मी पाण्याचा वाप म्हणजे पाणी जास्त राहून देत नाही, मी लगेचच क्लीन करून घेते. त्यामुळे ते सुकूनसुद्धा जातं आणि छान दिसायलासुद्धा एकदम व्यवस्थित एकदम सुकं सुकं वाटतं. बेसिंगची जाळी आहे ती मी वीकली आठवड्यातून एकदा मी क्लीन पूर्ण डीप क्लीन करून घेते. आता जाण्यापूर्वी मी पहिला भात लावला, किचनची तर भांडी सर्व झाली आणि मी लगेचच भात करून घेतला, म्हणजे आल्यानंतर मला भरपूर इझी होऊन जाईल. सोबतच मला आता वाटणाचीसुद्धा तयारी करायची आहे, त्यासाठी मी आता लाल मिरच्या वगैरे भिजत टाकणार. म्हणजे ही कामं एकदाची झाली ना छोटी मोठी तर मग पुढच्या कामांसाठी आपण फ्री राहतो. मग ही पटापट पटापट मी धने आणि ओल लाल मिरची भिजत टाकली, मग तोपर्यंत येईपर्यंत मला फटकन आल्यानंतर वाटणही करता येईल. कामांचं विचाराल तर हाऊसवाईफ असो किंवा ऑफिसला जाणारी लेडी असो, दो कामं तर आपल्याला करायची आहेत, पण ऑफिसची एक वेळ कामं परवडतात, पण घरातील जी कामं असतात ना ती एकामागोमाग एकामागोमाग एवढी पडत जातात की ती कामं संपल्याच संपत नाहीत, दिवसभर ती चालूच असतात. आणि खरोखर घरात म्हणजे हाऊसवाईफ आहेत त्या खूप खूप कामं असतात घरामध्ये त्यांना. आणि हे हे अनुभव दोन्हीही अनुभव घेते, याच्यातूनच मी शिकलेली आहे. तर इथे आता मी फिश मार्केटला निघालेली आहे आणि पाऊस काही एवढा खास नव्हताच, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं. आणि आता तिथे संडेला जायचं म्हटलं तर माझा ना एक अर्धा तास तरी वेस्ट जातोच, त्यामुळे मी सॅटर्डेलाच आणून ठेवते फ्रीजरमध्ये.
मी खाते. हा.
दोघीजणी माझ्या खास फ्रेंड आहेत ज्या संध्याकाळी किंवा स सॅटर्डेला वगैरे मला फ्रेश फ्रेश मच्छी देतात.
मी नेणार नाही अजून. नको नेऊ जा, अशीच नाही सांगता ना तुला.
मार्केटमधून मी जाऊन आलेली आहे आणि मी सुरमई घेतलेली आहे, तुम्ही पाहिलंतच. आणि चिकन मटनपेक्षा आम्ही जास्तीत जास्त फिश खातो. फिश आम्हाला सर्वांना आवडतं घरामध्ये. आणि सुरमईसुद्धा बऱ्यापैकी होती मोठी आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मला ना मोठी गाबोळीवाली सुरमई ही भेटली, म्हणजे तिने दिली. तर मी आता त्या गाबोळीला सेपरेट फ्राय करणार आहे. आणि ही पहा केवढी मोठी गाबोळी आहे. म्हणजे माझ्यासाठी हा फर्स्ट पहिलाच अनुभव आहे, कारण की मी पहिल्यांदाच गाभोळीवाली सुरमई घेतली. आता मी इथे वॉश वगैरे सर्व करून घेतणार. सोबतच माझं आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं रेडी झालेलं आहे, मसालासुद्धा रेडी झालेला आहे. आता सुरमईला मी फक्त ना सगळे मसाले थोडे थोडे लावणार आणि लिंबू पिळणार, आगळ लावणार. लिंबू पिळल्यामुळे कसं ती मच्छी लूज नाही पडत, म्हणजे कडक राहते. आणि आगळ लावल्यामुळे ती आंबटपणा मासळीमध्ये म्हणजे फिशमध्ये मुरून जातो. आता आलं लसूण पेस्ट ना थोडीशी मी साईडला करून ठेवते, कारण की एवढी तर मला लागणार नाही आहे. आणि जर ती साईडला करून ठेवली तर पुढच्या आठवड्याच्या येणाऱ्या भाज्यांसाठी मला उपयोगी पडेल. ते वाटणसुद्धा झालेलं आहे माझं. आणि आता सुरमईला मी पूर्ण आगळ आणि मसाले वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवणार. सकाळी सगळी कामं आवरून झाल्यानंतर जेव्हा मी जेवणाची तयारी करायला येते ना, तर मी साऊंड ड्रम आहे माझ्याकडे, तो मोबाईलशी मी कनेक्ट करते आणि किशोर, लता, रफी यांची गाणी अशी लावून ठेवते आणि मस्तपैकी आवाज करून एवढ्या जोशमध्ये मी जेवण बनवत असे ना, अगदी मन लावून. म्हणजे मी ना स्वतःला कशामध्ये तरी रमवते, म्हणजे गाण्यांमध्ये मी रमवते ना, तर माझी कामं मला कधी पटापट होऊन जातात नाही कळतच नाही. आणि हे जेवण आहे आजचं ना, तर एवढ्या लवकर झालं तर मग घरातलेसुद्धा विचारायला लागले की बापरे एवढ्या लवकर आपण जेवायचं. बघा हे तुम्हीसुद्धा आजमावू शकता, कारण की आपलं आवडतं म्युझिक, आपलं आवडतं गाणं वगैरे बड्समध्ये का इयरबड्समध्ये लावलं आणि आपण ऐकत ऐकत कामं केली ना, तर खरोखर ही कामं कधी होतील ते कळणारच नाही. पण बाकी बाकीच्या दिवसांमध्ये माझं तसं नसतं, माझं घड्याळावरती कामं चालू असतात. किती वाजले किती वाजले, चला पटापट आता हे आवरायचं ते आवरायचं, एकदम फास्ट एकदम असते मी. आणि जेवण बनवण्याची आवड ही मला लग्नानंतर आलेली आहे. म्हणजे लग्नानंतर मी जेवण जास्तीत जास्त वेगवेगळे पदार्थ मी ट्राय करायला लागलेली आहे.
लग्नाच्या आधी मी जेवण बिलकुलही बनवायची नाही, माझी आईच बनवायची. आणि मला तरी असं वाटतं की जबाबदाऱ्या माणसाला शिकाव शिकवतात, तर माझ्या अंगावरती जबाबदाऱ्या पडल्या आणि मी आपोआप शिकली. तर इथे माझं सारसुद्धा झालेलं आहे बडबड करत करत. आणि येता येते हा मच्छीसुद्धा मी फ्राय करायला घेतलेले आहेत. हे व्हिडिओज ना जरा मागे पुढेच येतात, कारण की मला एडिटिंगसाठी वेळ देता येत नाही. एडिटिंगला जरा मला थोडा वेळ लागतो आणि तो वेळ भेटतच नाही मुळात. मी ट्रेनमधून जाताना किंवा संध्याकाळी येताना जो माझ्याकडे एक तास असतो ना ट्रेनचा, जर का गर्दी नसेल तर मी त्याच्यामध्ये एडिटिंग बऱ्यापैकी करून घेते. पण रात्रीची मी एडिटिंगला बसली तर मी शक्यतो नाही, म्हणजे जास्त रात्रीपर्यंत मी एडिटिंग नाही करत, कारण की मग सकाळी उठूनसुद्धा स्वरचं स्कूल वगैरे असतं, आमचे टिफिन वगैरे असतं, संध्याकाळचं जेवण वगैरे असतं, त्याच्यामुळे मग मी जास्त रात्रीपर्यंत मी स्वतःला त्रास करून घेत नाही. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ थोडे मागे पुढे येतात. आता इथे मी उरलेली सुरमई आहे ती व्यवस्थितपणे पॅक करणार डब्यामध्ये आणि फ्रीजरमध्ये ठेवणार, कारण की ती बुधवारला होऊन जाणार. अशी एकाच वेळी एवढी मोठी सुरमई खाणार नाही आम्ही आणि खाऊही शकणार नाही. पाहुणे वगैरे असते तर ठीक होतं. जेवण तर आता इथे बऱ्यापैकी माझं झालेलं आहे. आता फक्त राहिले ती सोलकढी आणि मग आता सोलकढी तर एकदम इझिली पटकन होऊन जाणार. आणि माझं कसं आहे, किचन ओटा किंवा शेगडी वगैरे ना, तसं जेवण थोडंफार झालं ना की लगेच मी क्लीन करून घेते, कारण की आता पावसाळासुद्धा सुरू आहे ना, तर मग माशा वगैरे घोंगावत बसतात आणि त्या खूप इरिटेट करतात, ते नाही आवडत. आणि माझं तर दिवसातून सात आठ वेळा तरी किचन ओटा दिवसभरामध्ये असं ना क्लीन होऊनच जातो. मला ते चिकचिक चिकचिक ते बिलकुल आवडतच नाही. आणि ते पहा सोलकढीसुद्धा माझी तयार झालेली आहे. झालं तर आता इथे पूर्ण जेवण झालं आणि इथे बेसिंगमध्ये भांडी आहे ती जेवण बनवल्याची आहेत आणि ही भांडी आहेत ते सुकलेली आहेत सकाळच्या ब्रेकफास्टची. आता ही भांडी मी लावून घेणार पटपट आणि आता बेसिंगमधली भांडीसुद्धा क्लीन करून टाकणार. म्हणजे जेवणाच्या वेळी ना हा पसारा जास्त वाटत नाही, जेवण झाल्यानंतर कसं आळस वगैरे येतो, तर पटदिशी थोडकीच भांडी असली ना की घासून होतात, ते कळतसुद्धा नाही कधी. चला तर मग एवढं छान जेवण बनवलं तर त्याची मी प्लेटिंग करून दाखवते. आणि हे ना मला सर्व करायला खूप आवडतं, असं सजवून वगैरे ताट रेडी करायला. आणि समोरचा जेवणारा असेल त्याचं एवढं सुंदर ताट सजवलेलं पाहून ना जेवणाऱ्याची भूक आहे ना ती डबल होऊन जाते. संध्याकाळ झालेली आहे आणि दुपारचा मी आराम बिलकुलही करत नाही, नाही स्वरसुद्धा करत, तर माझी दुसरीच कामं चालू असतात. आणि जी क्लिनिंग आहे ना ती आठवड्यातून दोन वेळा तरी ही ही जी क्लिनिंग आहे ती ठरवून ठेवलेली आहे, ती स्वर करतो. आणि मुलं कसं आपलंच अनुकरण करत असतात आणि माझ्या बाबतीत तेच आहे. स्वर बऱ्यापैकी आमच्या सवयी लावून घेतलेल्या आहेत त्याने स्वतःलाच आणि ह्या क्लिनिंगमध्ये तो एकदम इंटरेस्ट देऊन अगदी करतो आणि खूप क्लिनिंग छान करतो. तुम्हाला मी फो फोटो म्हणजे छोटासा क्लिप आहे तो तू तुम्हाला दाखवतेच पुढे.
आता ह्या सकाळच्या भाज्या त्या मी एक साईडलाच ठेवून दिलेल्या, त्या आता मी सेपरेट करून घेते, म्हणजे मी ऑर्गनाईज करून ठेवणार, म्हणजे आठवड्याला मला इकडे शोध आणि तिकडे शोध करायला नको सगळं सगळं काही. कोथिंबीर पण मी एकदम वॉश वगैरे करून ठेवते, कापून वगैरे ठेवते. पहा कशी ते पुढे. तर तुम्हाला मी सांगितलेलेच आहे की मी नेहमीच ऑनलाईन भाज्या नाही मागवत, म्हणजे कधीतरी पंधरा दिवसांनी वगैरे कधी मागवला तर मागवते, नाहीतर मी ऑफिसमध ऑफिसला जेव्हा जाते तेव्हा शनिवारच्याच मी भाज्या घेते. त्या पण दादरला फुल मार्केट सॉरी आपलं कबूतरखाना आहे ना, त्याच्या पुढेच हनुमान मंदिराच्या बॅ समोरच्या साईडला ज्या वसई पालघरवरून ज्या बसतात ना, त्या एकदम छान भाजी असते, सुटसुटीत, स्वच्छ आणि एकदम भाज्या पालेभाज्या पण बघाल ना ते एकदम कोवळ्या कोवळ्या, एकदम भाजीला प्रश्नच नाही आहे नाव ठेवण्यासारखं. आणि मला तर खूप त्या भाज्या काय घेऊ आणि काय नको असं होतं. इथे मी कोथिंबीर आणि पुदिना साफ करून ठेवणार आणि ते कसं वेगवेगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवलं तर म्हणजे दिवसभराची आपल्याला आठवड्याला लागणारी दगदगसुद्धा होणार नाही. आणि म म्हणूनच मी सॅटर्डेला वगैरे जर मार्केटमधून आणायचे असतील तर सॅटर्डेलाच भाज्या घेऊन येते आणि ऑनलाईन मागवणार असेल तर संडेला सकाळी भाजी म्हणजे देऊन जातात भाजी, तर मग बाकीचं प्रिपरेशन आपण पुढे करू शकतो ना. मग माझ्या बाबतीमध्ये तसंच आहे, ह्या सर्व भाज्या मी धुवून वगैरे व्यवस्थित पुसून वगैरे ठेवून देणार, म्हणजे आठवड्याला लागली फ्रीजमधून काढली आणि भाजी कटिंग केली किंवा फोडण्या दिला पटापट. मी माझं ऑफिस आणि घरातील कामं म्हणजे जेवणाची असोत या दुसरी कुठली कामं आहेत ती मी हँडल करू शकते माझ्या हजबंडमुळे, कारण की त्यांचा मला खूप सपोर्ट असतो सगळ्या कामांमध्ये, छोट्या छोट्या कामांमध्ये हा खूप सारा सपोर्ट असतो आणि मला खूप हेल्प होते ह्या सर्व गोष्टींमध्ये त्यांची. आणि सोबतच माझ्या ह्या सर्व प्रिपरेशनमुळे माझे आठवडा आहे ना पूर्ण इझिली स्मूथली जातो अगदी. आता ही तुम्ही कोथिंबीरसुद्धा पाहताय ना, ती मी पूर्ण वॉश करणार, पूर्ण निथळून टाकणार पाणी त्याचं, सुक्या कपड्यामध्ये तिला गुंडाळणार, हवेवर ठेवणार आणि त्याच्यानंतर मी तिला कटिंग करून ना डब्यामध्ये भरून ठेवणार. एखाद्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये हे नक्कीच शेअर करेल. आणि ती कोठी कोथिंबीर आहे ना ती आठ ते दहा दिवस तुम्हाला आरामात ती तशी तशी राहते. वरतूनसुद्धा टिश्यू पेपर लावायचा आणि खालूनसुद्धा टिश्यू पेपर ठेवायचा, मग पाणी बिलकुलही लागत नाही त्याला. आणि आपण कोथिंबीर भाजीच्या वेळी घेणार, परत धुणार, परत ती कापणार, ते ते सर्व करण्यापेक्षा डब्बे काढले आणि पटापट होऊन जातात माझं सर्व ही कामं. आणि ह्या ज्या टिप्स आहेत ना तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कारण की ह्याच्यामध्ये खूप सारा वेळ वाचतो आपला. आता ही मिरची आहे तीसुद्धा तिचे देठ काढून ठेवणार, म्हणजे ही दहा पंधरा दिवस तरी मला मिरचीसाठी मार्केटला जायला लागणार नाही. दहा पंधरा दिवसांपेक्षा जास्तसुद्धा दिवस जातात.
आणि हो, भाजीसाठी लागणारी लसूण आहे तीसुद्धा मी सोलून एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे ती सोलण्याची वगैरे टाईम पण माझा वाचला जातो. आणि लसूण ही मी ह्यांनाच देते संडे दिवशी सोलायला. मग ते ते गाणी ऐकत ऐकत किंवा काही न्यूज वगैरे बघत बघत न सोलतात लसूण आणि डब्यामध्ये मी भरून ठेवते. ही पहा, लसूण आणि पुदिना वगैरे मी सर्व हे ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे वेगवेगळ्या डब्यांमध्ये. म्हणजे मला डब्बे काढले की माझ्या पटापट भाज्या होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही. म्हणून मी हे ही माझी सगळी आठवड्याची जी कामं आहेत ती मी रविवारीच करून ठेवते. आणि त्याहून पावसाळा सुरू झाला तर भाज्यांना आपल्याला जास्तीत जास्त धुवावं लागतं, कारण की भाज्या भाज्यांना माती लागलेली असते, जास्तीत जास्त चिखलही लागलेला असतो. आणि भाज्या या कुठे असतात, कुठून येतात, कुठे ठेवल्या जातात हे आपल्याला काहीही माहिती नसतं. त्याच्यामुळे भाज्या घेतल्यानंतर आपण पहिला स्वच्छ धुवूनच घ्यायच्या. कोरोनाच्या काळामध्ये कसं आपल्याला भाज्या आणल्यानंतर थोडा वेळ म्हणजे अर्धा तास तरी आपल्याला साईडला ठेवाव्या लागायच्या. त्याच्यानंतर मग टफामध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये मीठ टाका, त्याच्यानंतर भाज्या त्याच्यामध्ये ठेवा, त्याच्यानंतर तिथून काढा, ती प्रोसिजर करायचो. तशी तर मी आता सध्या नाही करत, कारण की ती संपली त्याच वेळेस लि त्याच वेळी लिमिटेड होती कोरोना काळामध्ये. त्याच्यानंतर मी आता अशाच प्रकारे भाज्या लावून ठेवते आणि भाज्या स्वच्छ करते पाण्यातून.
आणि हा कंटेनर आहे ना मिरची
मिरची भरलेला तो मला काही जास्त फारच आवडलेला आहे, कारण की गावापासून मी त्याला इकडे तिकडे नाचवते, माझ्याकडून तर काही सुटतच नाही येतो. तर इथे कोथिंबीर मी आता पूर्ण नॅपकिनमध्ये निचळून झालेली आहे, पण तिला नॅपकिनमध्ये पूर्ण मी व्यवस्थित बांधणार आणि त्याच्यानंतर ती सुकना सुकवणार हवेवरती. त्यानंतर तिला मी बारीक बारीक चिरणार आणि मग मी टिश्यू म्हणजे डब्यामध्ये टिश्यू टाकून मग त्याच्यावरती कोथिंबीर ठेवणार. एकदम एकदम माझं एवढं काम इझी होतं ना, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. कोथिंबीर कापून डब्यामध्ये भरून ठेवा, पण वरतूनसुद्धा टिश्यू लावा, कारण की कसं पाणी पाणी पकडणार नाही डब्यामध्ये. पुदिन्याला मी काही धुतलं नाही आहे, कारण की तो काळा पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी काय त्याला धुतलं नाही. पण अर्ध्या पुदिन्याची ना मी लगेच चटणी बनवून टाकणार आहे, सँडविच चटणी, आणि अर्धा पुदिना मी तसाच ठेवणार आहे, कारण की राईस किंवा बिर्याणीमध्ये वगैरे यूज करता येतो म्हणून. तर अशा प्रकारे माझ्या सर्व काही भाज्या धुवून सुकवून वगैरे झालेल्या आहेत आणि मी आता डब्या डब्यांमध्ये म्हणजे कंटेनरमध्ये भरून आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार एकदम व्यवस्थित लाईनमध्ये. तुम्ही पाहू शकता माझा फ्रीज अगदी पूर्ण भाज्यांनी भरून गेलेला आहे, भाज्यांच्या डब्याने, आणि सोबतच बाकीचंही चटरपटर आहेच.
रविवारच्या दिवशी ना मान स्वरचा असतो पूजा करण्याचा, ते तो पण संध्याकाळचा हां. आणि त्यांनाही एक मुलांना पूजा करण्यासाठी आपण पुढे केलं की त्यांनाही एक वेगळा आनंद मिळतो, खुशी मिळते आणि त्यांच्या या छोट्या छोट्या आनंदामधून आपणही खुश होतो, बरोबर की नाही? तर इथे स्वरची पूजासुद्धा झालेली आहे. सकाळची आम्ही करतो पूजा आणि मग त्याच्या तबलावरती थोडा आम्ही रियाज करून घेतला, कारण की तो तबला क्लासला जातोच आणि त्याच्या एक्झामसुद्धा झालेल्या आहेत. तर मग आठवड्याचं दोन ते तीन वेळा आम्ही त्याला टायमिंग दिलेलं आहे, त्या टायमिंगवरती तो सराव करतो. सध्या थोडं क्लासला जाणं मागे पुढे होतं, कारण की स्कूलसुद्धा आहे आणि ट्युशनसुद्धा आहे. संध्याकाळची सर्व काही कामे आटपली घरातली आणि मी थोडी बाहेर निघाली, कारण की पावसाळा सुरू झाला की ना मी इंडोर झाडांचं काहीतरी प्लांट मी घरी घेऊन येतेच येते. आणि ह्यावेळी मी दोन घेतले, दोन नाही तीन घेतलेत. कोणती ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी दाखवेलच. आणि घरामध्ये छान शोभा पण येते ह्या अशा झाडांमुळे, किती छान वाटते पाहायला पहा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये किंवा डेली व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.